महाराष्ट्रात इलेक्ट्रिक दुचाकी टॅक्सी सेवेसाठी भाडेदर निश्चित. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र बाईक टॅक्सी नियम, दोन हजार पंचवीस अंतर्गत राज्यात सेवा देणाऱ्या इलेक्ट्रिक दुचाकी वाहनांचे भाडेदर जाहीर केले आहेत. मोटार वाहन अधिनियम, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम त्र्याहत्तर व शहाण्णवनुसार शासनाला मिळालेल्या अधिकारांचा वापर करून हा निर्णय घेण्यात आला असून तो तात्काळ लागू होणार आहे. ठरवलेले भाडेदर. बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार इलेक्ट्रिक दुचाकी टॅक्सींसाठी प्रति किलोमीटर दहा रुपये सत्तावीस प्रमाणे भाडे प्रवासी भाडे आकारले जाईल. याशिवाय पहिला टप्पा दीड किलोमीटरचा असून प्राथमिक भाडे पंधरा रुपये इतके अनिवार्य असेल. म्हणजेच प्रवास कितीही छोटा असो, किमान पंधरा आकारले जाणार असून त्यानंतर प्रत्येक किलोमीटरला दहा पॉईंट सत्तावीस प्रमाणे दर लागू होतील. परवाना व कार्यक्षेत्र. राज्य परिवहन प्राधिकरणाने तीन प्रमुख कंपन्यांना Uber India system private limited, Rapido transportation services private limited, मे ॲनी टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड तात्पुरता मुंबई महानगर क्षेत्रासाठी प्राव्हिजनल लायसन्स मंजूर केला आहे. या परवान्याची मुदत तीस दिवसांची असून त्यानंतर अंतिम लायसन्ससाठी अर्ज करावा लागेल. तात्पुरता परवान्यातील सर्व अटी शर्ती मान्य करूनच कंपन्यांना पुढील परवाना देण्यात येईल. राज्य सरकारचा उद्देश या निर्णयामुळे प्रवाशांना स्वस्त, सोयीस्कर आणि पर्यावरणपूरक प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. इलेक्ट्रिक दुचाकी टॅक्सींच्या माध्यमातून वाहतुकीवरील ताण कमी होऊन प्रदूषणाला आळा बसण्यास मदत होईल, असा विश्वास राज्य परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला.